चल इकडे. पारनेर बुऱ्हाणनगर कितीला कुस्ती धरली तुमची रे? दीपक मावळे, ए विठ्ठल, पारनेर बुऱ्हाणनगर किती धरली? हा हा मुलगा पारनेरचा आहे, हा मुलगा बुऱ्हाणनगरचा आहे. यांच्यावरती 800 रुपयाचा इनाम आहे. कुस्ती रास्त झाली बी इनाम नाही तर एवढे घ्यावं लागतील पहिलवान. चला लढा.
हॅलो, फायनल एक दिवस आहे का इथं? मग जाऊ दे, मग नाही जाऊ.
चला पोरांनो चला. खेळायचे का तुला? तुला गावातले पोरं खेळायला नको म्हणतात, मागं तोंड करतात नुसती. चला चला रे, कुठं आहे तू?
दिल नको आता बुवा.
ऐका रे, या मुलावरती 1000 रुपये इनाम आहे. ऐका रे, या मुलावरती 1100 रुपये इनाम आहे.
ए, एकदा जरा नांदूरची चौकशी कर रे तरी पण.
ऐका रे, या मुलावरती 1200 रुपये इनाम आहे. तसेच या ठिकाणी या यात्रा उत्सवानिमित्त या ठिकाणी अशोक रामभाऊ मावळे गुरुजी आपण देखील या ठिकाणी उपस्थित झालात. यात्रेची शोभा वाढवली. आपल्याला देखील या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने धन्यवाद. ऐका रे, या मुलावरती 1200 रुपये इनाम आहे.
ओ लहान दुसरी इथं वर. तू उठून गेला पोर कुठे?
सारे जुन्या 5
हा तू
अरे आपले आपले
आपलं तवाच नाही राहिलं, आपली ताकद नाही राहिली आता.
ऐका रे, या मुलावरती 1300 रुपये इनाम आहे.
तवर बारकन तवर लय भारी होतं.
मग आता काय कमी?
आता नाही, मला दिसलं ते सोन्या, सोन्या दिसलं का मला?
बुऱ्हाणनगर डफळेवाले कुठे गेले त्यांना?
फिरा फिरा.
ऐका रे,
या मुलावरती 1400 रुपये इनाम आहे.
तुम्ही फिरत चला.
गणेश साळवे घरी गेले काय? टपडा वाजायला इथं हाकामा पण झाला काय?
कसा 2 मिनिटं.
चला टपला टपला वाजंत्री पाणी पाणी बिणी पिऊन या परत इथं.
मुताय गेला दिवस मुताई बिताई नाही त्यांनी का तुमच्या संग यायचंय?
ऐकालो.
एवढा कोणाला खायचे असेल तर इकडे बरं का.
आम्ही येऊ का? आम्ही आलो लय माया पडेल.
ऐकालो, एक मुलगा सिद्धेश्वरवाडीचा आहे आणि दुसरा मुलगा गोळंदवाडीचा. कुस्ती 1200 रुपये धरलेली आहे. कुस्ती रास्त झाली तर पैसे दिले जातील. चला.
या ठिकाणी रामदास शंकरराव तुपे साहेब आपण देखील या ठिकाणी उपस्थित झालात. आपल्या देखील यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं.